नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सात जून, आपण आज जालना मार्केटला. आज जाणून घेऊ आपण भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तुम्ही बघू शकता मार्केट वगैरे जाम भरली. बघूया आजचे भाजीपाल्याचे काय पोझिशन, काय भाव विकले, टमाट्याचे भाव वगैरे वाढले की नाही, तर टमाट्यामध्ये काय बदल झाला व इतर भाजीपाल्याचे भाव जाणून घेऊ. भाऊ, टमाटर काय काय टिकलाच?
सातशे आठशे रुपये कॅरेट विकलं बाबा.
सातशे ते आठशे रुपये काय टिकला का? वैशाली माल काय भाव विकला लाल मिरच्याच?
पन्नास रुपये, साठ रुपये.
पन्नास ते साठ रुपये.
जवान वीस घंटे चालन आहे.
सुपर मालिकाला पन्नास ते साठ रुपये.
गॅरंटी माल आहे.
लंबा बी आहे.
हे गाजर, हे गाजर, हे गाजर, हे गाजर, हे गाजर, टमाटे, हे गाजर, टमाटे, हे गाजर, टमाटे, हे गाजर, टमाटे, हे गाजर.
तर मित्रांनो, मार्केटमध्ये सध्याला पाण्याचं वातावरण सुरू झालेलं आहे. सध्याला मार्केटमध्ये पाऊस सुरू झालेला आहे सगळीकडे. तुम्ही बघू शकता जालना मार्केटमध्ये पावसाचं आगमन. भाऊ, पालक काय भाव विकलाच?
चारशे रुपये.
चारशे रुपये. हो का? मेथी भाजी काय शेकडा लागली?
सातशे रुपये.
सातशे रुपये शेकडा. ठीक आहे. चवळी काय भाव विकली आज?
ते मला बांधायचं.
चाळीस. गवार काय भाव लागला?
साठ रुपये.
साठ रुपये. ठीक. काय कॅट वांग?
वांगे साडेपाचशे.
वांगे साडेपाचशे रुपये कॅट.
फुल भारतीय सतरा किलो भारतीय.
भेंड्या काय भाव विकला? पन्नास रुपये किलो भेंडी. ठीक आहे. पण पत्ता काय भाव विकली? फुलगोबी काय ऐकल्याच? पन्नास. गाजर काय ऐकले?
गाजर तीस रुपये किलो.
तीस का?
चाळीस पन्नास.
चाळीस पन्नास रुपये का? ठीक. काय विकली मेथी? विकली मेथी भाऊ? सातशे रुपये शेकडा का? काकड्या वीस ते पंचवीस रुपये दरम्यान काकडे विकलेली. तर मित्रांनो, नेहमीच्या प्रमाणात आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे, तरी पण काय झालं मार्केटमध्ये टोटल मी तुम्हाला भाजीपाल्याचे भाव हे सांगू शकलो नाही, कारण की तुम्हाला तर माहिती आहे मी भाजीपाला विकायला झाला असतं. तुम्ही बघू शकता आज विको गाडी आणली होती आपण भाजीपाला नेण्यासाठी. तुम्ही पाठीमागे तुम्हाला भाजीपाला वगैरे बघू शकता. आपला हे भाजीपाला हे खरेदी केला आपण बा-, बाजारमध्ये विकण्यासाठी. तर त्यामुळे आज काय झालं, भाजीपाला खरेदी करण्यामध्ये माझा वेळ गेला आहे, त्यामुळे तुम्हाला टोटल भाजीपाल्याचे भाव नाही सांगू शकलो मी. तर मी तुम्हाला जे पण भाजीपाल्याचे बाकीचे भाव नाही सांगू शकलो ते या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, शेवगा विकला आपला साठ ते पाच रुपये, त्यानंतर दिलपाशी निघले आज पन्नास ते पंचेचाळीस रुपये, त्यानंतर कारली विकले आपले साठ रुपये आणि दोडके हायेस्ट विकले साठ ते सत्तर रुपये दोडके विकलेले आणि चोपडे दोडके विकले पाचशे रुपये ते सहाशे रुपये कॅरेट. त्यानंतर मेथी विकली आपली सातशे ते आठशे रुपये शेकडा. टमाट्याचे मस्त भाव वाढलेले. मी मागे एक व्हिडिओ तयार केला होता जून महिन्यामध्ये टमाट्याचे भाव हे हायेस्ट जाईन. तर मित्रांनो, टमाटे विकले आज आठशे ते नऊशे रुपये. कांद्याच्या भावामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. हे आमचे प्रभू दादा यांनी मार्केटमध्ये कांदे आणले होते आज विकण्यासाठी. तर विचारू आपण त्याला काय भाव गेले. भाऊ, आपले कांदे काय भाव विकले आज?
बावीसशे ते तेवीसशे.
बावीसशे तेवीसशे रुपयांचे कांदे विकलेले. कांद्याच्या भावामध्ये खूप बदल झाला. कांदे मस्त बावीसशे तेवीसशे रुपये विकायला लागले. नारळ आपले दोन हजारपासून तर पंचवीस रुपये पंचवीसशे रुपये विकायला लागले क्विंटल. त्यानंतर अद्रक अद्रक पण विकायला लागली सात ते आठ हजार रुपये. त्यानंतर लसूण विकला सहा ते सात हजार रुपये क्विंटल ठोकचे भाव.
टमाटे घेतले का आज?
हो.
काय काय घेतलं टमाटाच?
सातशे रुपये.
सातशे रुपये. ठीक आहे, ठीक आहे.
बारीकवाला.
बारीकवाला सुपर काय ऐकला?
सुपर आठशे रुपये.
आठशे रुपये. ठीक आहे. चला, हे आमचे प्रभू दादा यांना आम्ही भाजीपाला घेतात. ती दुकान लावतो आम्ही भाजीपाल्याच्या एका छोट्याशा खेडेगावामध्ये. ही आमची गाडी इको गाडीमध्ये भाजीपाला आज न्यायला लागलो आम्ही. हे आमचे ड्रायव्हर मनोज भाऊ. चला मनोज भाऊ. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याला माल वगैरे घेणं झाला आहे आमचा. पण काय झालं सध्याला माहिती आहे का मित्रांनो, भाजीपाल्याचे खूप भाव वाढले, त्यामुळं भाजीपाला जसा पाहिजे तसा सेल व्हायला लागला. पण जसे आपल्याला प्रॉफिट पाहिल्यासारखं उरत होतं, आता तसं प्रॉफिट उरत नाही. सध्याला प्रॉफिट पण खूप आता शंभरपैकी वीस टक्क्यावर येऊन टेकलेलं आहे. पहिल्या भाजीपाल्यामध्ये शंभरला साठ रुपये किंवा चाळीस रुपये दरम्यान आपलं प्रॉफिट भेट जाईल अर्धा अर्धा. आता भाजीपाल्याचा भाव वाढल्यामुळं आपलं प्रॉफिट सध्याला सध्याला कमी झालेलं आहे. तर चला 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 मार्केटमध्ये संपलेला माल वगैरे आता सगळं चक्क झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मार्केटमध्ये काहीच राहिलं नाही सध्याला. फक्त आपले आठ वाजले तर मार्केट सगळे चक्क झाले. फक्त कांदे आलू विकायला लागले चिल्लरमध्ये. जशी आपली मार्केट जालना मार्केटची मार्केट तुम्हाला तर माहिती आहे, मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट भाव टाकत असतो. चला, तिकडे मार्केटमध्ये आपला फ्रूटचा भाजीपाला भरत असतो इकडं, फ्रूट आंबे.
आंबे घेऊ बरं.
मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता कृषी उत्पादन बाजार समिती. इथं तुम्ही बघू शकता वेस असती. इथं माल वगैरे आपण मार्केटमधून व्यापाऱ्यांना आणले, त्यांची इथं म्हणजे टक्केवारी कट्टी. जे आपण माल घेतला आपण त्याची टक्केवारी शंभर रुपये, हजार रुपयाचा माल घेतला, दहा रुपये आपल्या टक्केवारी इथं कट्टी. त्या हिशोबाने तीस ते चाळीस रुपये आपली इथं फीस कटत असते. तर आम्ही पण देऊन टाकली.
टाकला पोका वाजता.
तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.